आज आपण चाललोय बदलापूर पासूनच जवळच असलेल्या हार्मोनी व्हिलेज रिसॉर्टला भेट द्यायला. बदलापूर पासून चोन या गावी हे रिसॉर्ट असून खूपच सुंदर आहे. वन डे पिकनिकसाठी हा रिसॉर्ट उत्तम असून येथे राहण्यासाठी व खाण्यासाठी सुविधा आहेत. गेटच्या आतमध्ये एंट्री करताच डाव्या बाजूला बुकिंग ऑफिस आहे.
वन डेचं सकाळी 10 ते 5 वेळ आहे आणि त्याच्यामध्ये मॉर्निंग ब्रेकफास्ट, आफ्टरनून लंच, लंचमध्ये व्हेज नॉनव्हेज दोन्ही, फूड अनलिमिटेड आहे. संध्याकाळी 4 वाजता चहा, कॉफी, पॉपकॉर्न आणि बिस्किट. 5चा चेकआउट असतं. पर पर्सन 950 आहे, 950 रुपये. आणि लहान मुलांचं उंचीनुसार आहे, 4.5 फुटाच्या वर असतील तर फुल, 4.5 फुटाच्या खाली हाफ, 2.5 फुटाच्या खाली फ्री. आणि मंडे टू फ्रायडे, सोमवार ते शुक्रवार, त्यात तुम्हाला 10% डिस्काउंट असतं.
आम्ही दुपारी 2 वाजता गेलेलो, त्यामुळे 2 ते 6 पर पर्सन 300 रुपये आकारले गेले. गेटच्या आतमध्ये एंट्री करताच आपल्याला सेल्फी पॉईंट दिसून येतो. येथे खूप छान फोटो येतात. थोडे पुढे गेल्यानंतर डाव्या बाजूलाच स्विमिंग पूल आहे. बाजूलाच जेवणाची उत्तम सोय असून पॅकेज घेतले असेल तर अनलिमिटेड जेवण आपल्याला मिळते. येथून पुढे जातात वॉटर ॲक्टिव्हिटी दिसून येतात. हार्मोनी रिसॉर्ट येथे राहण्याची उत्तम सोय आहे. तुम्हाला सोयीस्कर पडेल त्याप्रमाणे इथे रूम आहेत. तसेच AC room ही इथे उपलब्ध आहेत.
विशेष म्हणजे इथे लहान मुलांच्या खेळण्याकडे खूप लक्ष दिलेले आहे.
होय ना.